पंधरा सप्टेंबर रोजी पनवेल येथील प्रीतम म्हात्रे जनसंपर्क कार्यालयात रायगड सम्राट प्रस्तुत वर्ष चौथे व जे एम म्हात्रे चॅरिटेबलसंस्था आणि रायगड सम्राट न्यूज यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या महाराष्ट्रातील एकशे सत्तावन्न स्पर्धकांनी भाग घेतला होता. यामध्ये प्रथम क्रमांक यामध्ये प्रथम क्रमांक पनवेल तुरमाळेचे हिरामन खुटले यांना मिळाला. दुसरा क्रमांक उरण कंठवळीचे कमलाकर घरत, तिसरा क्रमांक नावड्याचे रुपेश कुटारकर, चौथा क्रमांक सातारा लोणवऱ्याच्या वर्षा कदम, तर पाचवा क्रमांक उल्हासनगर येथील वैशाली कदम वैशाली जगदणे यांना मिळाला. पनवेलच्या माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज, डॉक्टर सुरेखा मोहकर, अनुराधा ठोकळ, ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी, रायगड सम्राट संपादक शंकर वायदंडे. या स्पर्धेत महाराष्ट्रातून यवतमाळ, नागपूर, बीड, नाशिक, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, धाराशिव, नवी मुंबई, ठाणेसह पनवेल, उरणमधील अनेक स्पर्धकांनी भाग घेतला होता. या स्पर्धेत ज्यांनी आपला बाप्पा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा व्ह्यू आले अशा पाच स्पर्धकांना विजेता म्हणून घोषित करण्यात आले. तसेच उर्वरित प्रोत्साहनपर पाच अशी एकूण दहा बक्षिसे देण्यात आली. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येकाला सहभाग प्रमाणपत्र व भेट म्हणून बाप्पासोबतचा आपला फोटो फ्रेम घरपोच मिळणार असल्याचे जे एम म्हात्रे संस्थेच्या वतीने मंगेश अपराज यांनी सांगितले. तसेच मंगेश अपराज यांनी संस्थेचे अध्यक्ष प्रीतम म्हात्रे, किरण गावंड, संदेश डिंगोरकर यांचे देखील आभार मानले.